यळकोट पुण्य श्लोक अहिल्या देवी होळकरांचा सुभेदार मल्हारराव होळकरांचा महाराजा यशवंतराव होळकरांचा हर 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 हर, हर, हर जय श्रीराम जय जय श्रीराम ज्या मनगटामध्ये बळभुती आणि चातुर्य असत तो सुकृतृत्वावरती लोकाभिमुख राजा बनू शकतो हे, हे तत्व अखंड जगाला ज्या माऊलीनं दिलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे आणि या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं मे महिन्यामध्ये दोन वेळा सहा मे ला महाराष्ट्राचं अख्ख मंत्रिमंडळ घेऊन चौंडीच्या पावन मध्ये आलेले आणि आता पुन्हा अभिवादन करण्यासाठी अहिल्या देवींचे खरे भक्त आहेत जे नुसतं भाषणापुरत मर्यादित नाही तर ते कृतीतून ज्याने सिद्ध केलाय ते या महाराष्ट्राचे लाडखे मुख्यमंत्री या महाराष्ट्रातील गोर गरीब पीडित प्रतारित अपमानित वंचित उपेक्षित शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे बहुजनांचे हृदय सम्राट माननीय देवाभाव इथं आलेले आहेत त्यांचं जोरदार टाळ्या वाजून आपण स्वागत करावा अनाथाचे नाथ एकनाथ शिंदे साहेब जे इथं मुख्यमंत्री असताना होते आता पुन्हा तिसऱ्यांदा ते आपल्या चौंडी मध्ये आलेले आहेत त्यांचंही जोरदार आपण स्वागत करावं ज्यांनीही आपली भूमी डेव्हलप केली ते आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय अण्णासाहेब डांगे साहेब चौंडी गावचे सुपुत्र आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे सर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्यांच्याकडे ओबीसी खात्याची जबाबदारी आहे तीनशे से शेहेचाळीस जातींची काळजी घेण्याची जबाबदारी दिलेली आहे ते माननीय अतुल सावे साहेब क्रीडा मंत्री माननीय दत्ता भरणे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि खरं ज्यांचा विशेष उल्लेख केला पाहिजे माननीय चौधरी साहेब देवाभावनी ज्यांच्यावरती जबाबदारी दिली होती पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीची त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा देवा भाऊ आज काय बोलावं सुचत नाही कारण जयंतीला आम्ही दरवर्षी येतो मी दहावीला ये असल्यापासून जयंतीला येतोय पण अहिल्या देवी भाषणात सांगणारे आणि अहिल्या देवींचं नाव भाषणात घेणारे महाराष्ट्रात अनेक राज्यकर्ते आहेत परंतु कृती शून्य आम्ही एक आंदोलन करायचो सरकारनं अहिल्या देवींची जयंती साजरी करावी चार ओळीचा शासन निर्णय सरकारनं काढणं अपेक्षित होत परंतु हे सगळे लोक सिनियर लोक आहेत तरुण पोर आहेत रोज आंदोलन मागणी काय सरकारनं अहिल्या देवींची जयंती साजरी करावी सरकार चार ओळीचं चा पत्र काढायला तयार नव्हतं देवाभाऊ आपण मुख्यमंत्री झाला आणि चार ओळीचा शासन निर्णय आला आणि मग महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण झालं अहिल्या देवी म्हणल्या होत्या की राज जमात बना राजकर्ती जमात कशासाठी देवा चार ओळीचं चा पत्र मुंबई मधनं काढलं आणि ग्रामपंचायतचा पंचायतचा ग्रामसेवक आणि सरपंच पळायला लागला पंचायत समितीचा बीडीओ पळायला लागला जिल्हा परिषदचा अध्यक्ष जिल्हा परिषद म्हणायला लागले अरे जावा दुकानात देवीचा फोटो मिळतोय का बघा जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब आणि सगळ्या कार्यालयामध्ये धावाधाव उडाली की अरे अहिल्या देवीचा फोटो कुठं आहे बघा अरे त्यांनी कधी आईला देवी बघितली नव्हती त्यांना आईला देवी फोटो आणि सावित्रीबाई फोटोतला फरक कळना त्यांना राणीची लक्ष्मीबाई घोड्यावर बसलेली कळ ना कारण त्यांनी कधी बघितलं नाही इतका मोठा अन्याय इतका मोठा अन्याय या देशामध्ये देशासाठी काम करणाऱ्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये घडला असेल तर ते फक्त आणि फक्त होळकर घराना आहे आणि भाऊ तुम्ही न्याय दिला आणि आज आमच्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी घोषणा केली होती एकोणीसशे औरंगाबाद ला औरंगाबाद म्हणणार नाही संभाजीनगर म्हणणार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दोन हजार आठ दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस ला देवाभाव एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये बदल झाला किती वर्ष गेली मोजा तुम्ही मी त्यात वेळ घालवत नाही पण या सगळ्या आहिल्या भक्तांनी देवा भाऊंच्याकडे एकनाथ शिंदे साहेबांच्या कडे मागणी केली की आम्हाला अहमदनगरच्या खुना इथं नकवाय आम्हाला अहिल्या नगर हवाय आणि एका मिनिटामध्ये तुम्ही ते करून दिला एका वर्षाच्या आतमध्ये तुम्ही निर्णय करून दिला मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो चौकात जाऊन झेडाला बाकी तुम्हाला लाव देतेत का बघा चौकात जाऊन झेंडा लावायला तुम्हाला लावू देत का बघा लावू देत नाहीत पोलीस वाईंग गाडी येते चला तेथे लोक म्हणते तिथं अहिल्या देवीचा पुतळा लावायचा अरे महाराष्ट्रातला सगळा लोक क्षेत्रफळाला सगळ्यात मोठा जिल्हा राजकीय दृष्टी अत्यंत संवेदन जिल्ह्याचं नाव एका वर्षाच्या आतमध्ये बदललं हे अहिल्या देवींच्या चरणी असलेले खरे भाव आहेत आपल्या सरकारचे आपल्या नेतृत्वांचे प्रत्येक हिंदूला मरेपर्यंत एकदा तरी काशीला जावं काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं एक सतराशे सत्तर ला अहिल्या देवीनं त्या मंदिराचा जिर्लोद्धार केला मंदिराला जागा नव्हती अहिल्या देवीनं शेजारची जागा विकत घेतली आणि सतराशे सत्तर अठराशे सत्तर एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार अठरा बघा किती वर्षे गेली एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला अनेक पंतप्रधान या देशाच्या पंतप्रधान पदावरती विराजमान झाले परंतु कुणालाही वाटलं नाही काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप करावा परंतु गुजरात मधून एका सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा जेव्हा देशाचा पंतप्रधान होतो त्यांना वाटलं सतराशे सत्तर ला अहिला देवी जीर्णोद्धार केलाय आणि तो जीर्णोद्धार पुन्हा करण्याची आवश्यकता आहे दोन हजार अठरा ला पायाभरणी केली आणि दोन हजार बावीस ला आपल्याला दर्शनासाठी तो कॉरिडॉर खुला करून दिला हे काम अहिल्यादेवींचा आहे म्हणून मी म्हणतोय की अहिल्या देवींच्या विचारावरती काम करतायत अहिल्या देवींनी बाजूची जागा विकत घेतली होती केंद्र सरकार राज्य सरकार आणि तिथलं देवस्थान त्यांनी अख्ख्या एक किलोमीटर मधली जागा विकत घेतली आणि अहिल्या देवींचा पूर्णा कुर्ती पुतळा हा तिथं काशी विश्वेश्वराच्या प्रांगणामध्ये बसवला मित्रांनो हा आमचा अभिमान आहे आमचा सन्मान आहे अहिल्या देवींच्या कार्याचा केलेला तुम्ही सत्कार आहे आणि म्हणून आज इथं बोलत असताना अरे इथले सगळे सरपंच आहे तिथं तुम्ही आमदारांच्या गेला आईला देवींच एक सभामंडप आहे दहा लाख रुपये द्या किती हलपाटे घातले तुम्ही दहा लाख रुपये मिळवायला मिळाले का तुम्हाला मिळाले का खरं सांगा साहेबांना आहो एका दमात तुम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये हिथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्याला अहिल्या देवीचं नाव बारामतीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्याला देवीचं नाव अहिल देवीच्या नावानं महाराष्ट्रातली साडे चारशे मंदिरं त्याला अहिल्या देवीच्या नावानं पुनर्जीवनाचं नाव आणि दोन हजार कोटी रुपयाचं वाटप आता पाच हजार कोटी सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो धनगरवाड्यातनं अहिल्यादेवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही अण्णासाहेब डांगे जर या चौंडीत आले नसते तर चौंडी महाराष्ट्राला कळाली नसती ही अतिशय गंभीर बाब आहे आणि आज धनगरवाड्यातली पोर जयंती साजरी करायची पावत्या छापून पावत्या गोळा करा मग कार्यक्रम करा पहिल्यांदा साहेब असं घडतंय आम्ही सगळ्या फेसबुकला व्हॉट्सअपला ट्विटरला सगळ्या भाजपच्या पेज वर बघतोय सगळीकडे अहिल्या देवी अहिल्या देवी अहिल्यादेवी देवी नुसतं महाराष्ट्रात नाही नुसतं मध्य भारतात नाही काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत अशा विशाल महाराष्ट्रामध्ये देवाभाऊच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे साहेब आम्ही सर्वजण ऋणी आहोत अहिल्या देवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला तीनशे वर्षानंतर सगळे राहून सगळे उभारून टाळेन माननीय नरेंद्र मोदी साहेब माननीय देवा भाऊ एकनाथ शिंदे साहेब सगळे उभारम जोरदार टाळ्या वाजवा सगळे जोरात टाळ्या वाजवा जोरात जोरात आवाज आला पाहिजे जोरात अरे असं होणं शक्य नाही आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपनं जे एकदा केलंय ते गेल्या तीनशे वर्षात कुणी केलं नाही मित्रांनो साहेब या आमच्या भावना आहेत भावना हृदयातल्या भावना आहेत हे कुणी काम केलं नाही अहिल्या देवींची जयंती कुणी साजरी केली नाही पण आख्या देशात साजरी होते उत्तर प्रदेश मध्ये साजरी होते मध्य प्रदेश मध्ये साजरी होते